नंदुरबार शहरात टू व्हीलर आणि फोर व्हीलर चोरीमुळे वाहनधारकांना मोठी डोके डोकेदुखी निर्माण झाली आहे. मात्र आता या चोरीला पूर्णविराम आणि कायमची डोकेदुखी दूर करण्यासाठी आता नंदुरबारच्या नंदनगरीच्या एस टी परिवहन परिसरात माता हिंगलाज पे अँड पार्कची उभारणी करण्यात आली आहे. यामुळे शहरात वाहतुकीची कोंडी देखील दूर होणार आहे. सुरू करण्यात आलेल्या पे अँड पार्क हे सी सी टी व्ही कॅमेरेच्या निगराणीत व चोवीस तास सुविधा सुरू असल्याने वाहनधारकांना आपले वाहन या पे अँड पार्कमध्ये सुरक्षित आणि व्यवस्थित पार्किंग करता येणार आहे. सध्याचे युग धकाधकीचे असल्यामुळे कामावर वेळेच्या आधी पोचण्यासाठी काही नोकरदार, कामगार, शालेय विद्यार्थी आदी शासकीय कर्मचाऱ्यांसह अधिकारी हे बाहेरगावी जात असल्यामुळे आपले वाहन एस टी महामंडळ परिसरात जिथे जागा मिळेल तिथे लावून एस टीने जात असतात. त्यामुळे याची संधी साधत काही संधीसाधू चोरटे वाहन चोरून नेत असतात. अशा दिवसेंदिवस वाढत असलेल्या वाहन चोरीच्या घटनांना लक्षात घेत व एक सामाजिक बांधिलकी मनाशी जपत धुळे येथील श्री राजू भावसार फेटेवाले व नंदुरबार येथील कैलास भावसार त्यांच्या माध्यमातून शहरातील एस टी परिवहन परिसरात माता हिंगलाज पे अँड पार्कची उभारणी करण्यात आली आहे. या पे अँड पार्कमुळे आता नंदुरबारच्या नंदनगरीत वाहन चोरीच्या घटनांना आळा व वाहतुकीच्या कोंडीला पूर्णविराम मिळणार आहे. तसेच वाहन चोरीच्या घटनासंदर्भात वाहनधारकांच्या डोकेदुखीला देखील फुलस्टॉप मिळणार आहे. त्यामुळे टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहनधारकांनी या पे पार्कचा लाभ घ्यावा असेही आवाहन करण्यात आले आहे. तसेच संपर्कासाठी देखील नंदनगरीतीलच आकर्षण जनरल स्टोअर्सचे मालक कैलास भावसार यांना देखील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी एकशे चौदा पन्नास आठशे चौसष्ट या मोबाईल क्रमांकावर देखील संपर्क साधू शकतात.